मैत्रिणींना सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओची सुरुवात करते. बाजारात गेली होती, आज होती भाजी घेऊन आली आता. आणि माझी बुधवारी जास्त मी हे अशी चण्याची डाळ भिजत टाकून याची आता भाजी करणार आहे. कारण बुधवारचा बाजारात आणते मी भाज्या आणि तोपर्यंत माझ्या भाज्या संपून जातात. म्हणून मग आज माझी ठरलेली असते बरेचदा भाजी नसली की ही चण्याची डाळ. आणि छान अशी फोडणी घालून तुम्हाला दाखवते. थोडक्यात आहे आपल्या चॅनलवर असेल अशी भाजी बहुतेक. आणि बुधवारी जास्त करून ड्रेसच घालण्याचा प्रयत्न करते. काय भाज्या आणताना काय होते बरेचदा भाज्या आणताना आहे ना असे आपल्या पिशव्यामुळे बसता येत नाही व्यवस्थित मग साडी घातली की. तसं दररोज तर मला साड्या घालायला जास्त आवडते म्हणून दररोज मी साड्या घालते, पण असं बुधवारी ठरवून ड्रेस घालते मग. आणि आता चला भाज्या निवडून घेते.
चला जाताना चण्याची डाळ भिजत टाकली होती बघा. आता कांदा, कोथिंबीर आणि थोडं टोमॅटो टाकलं. मी प्रत्येक भाजीत थोडं कोथिंबीर टाकते, म्हणजे काय होते चव चांगली येते. तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं हिंग टाकला आणि फोडणी झाली की लगेच आपल्याला चण्याची डाळ अशी धुतलेली ते त्याच्यामध्ये टाकायची आणि मिक्स करायची. कारण डाळ म्हटलं की मुलांना आवडते भाजी, त्याच्यामुळे सोपी पण पडते. म्हणजे परत अशी डाळ करण्याचं काम पडत नाही. दुसरी भाजी असली की मग कसं वरण भात असं लावावं लागते. आणि बघा आता छान असं झालं आणि थोडंसं पाणी टाकलं आणि 2 शिट्ट्या केल्या की ही डाळ आपली छान होऊन जाईल. पण आपण सर्वांच्याच आवडीचं करत असतो, पण कधी कधी असं वाटते आपल्याही आवडीची भाजी करावं. आणि जेव्हा माझं मन झालं ना तेव्हा मी केली, कारण ही भाजी मला जास्त नाही आवडत, म्हणून मी माझ्यासाठी वालाच्या शेंगा असे छान करत आहे. आणि आज मिळाल्या आणि आज कीड वगैरे नव्हती, त्याच्यामुळे आणल्या मी बाजारातून. छान परतून घेऊन ही पण भाजी केली. आणि भाज्या वगैरे निवडणं झालेल्या होत्या, आईनं मी भाज्या निवडल्या काही आणि दुपारनंतर मग ठेवल्या मी, तशा बाहेरच होत्या. आज पेरू पण आले होते विकायला आणि ते खूप छान असे वाटले म्हणून घेतले मी ते पेरू पण थोडे, कारण जेव्हा नसते ना तेव्हा घ्यायला थोडं चांगलं वाटते. आणि नंतर आपल्या भाज्याचे सर्व मी काय करत असते, जे खत बनवते ना त्याच्यामध्ये निवडलेल्या भाज्याची वेस्ट अशा पद्धतीने टाकते आणि खत बनवते. नंतर मला गच्चीवर जायचं होतं थोडं.
गच्चीवर आलेलं आहे दुपारच्या टाईमला, कारण असं वाटते आता पावसाळा सुरुवात व्हायच्या पहिले जेवढे बागकामाचे कामं माझे जास्त वाढेल, बागकामामध्ये फेऱ्या पण जास्त वाढेल, त्याच्यामुळे मग बाकीचे आवरण्याचे कामं राहून जातात. पण आता काही ना काही त्याच्यासाठी एक वेळ निवडावं लागेल, म्हणजे या वेळेवर हे करायचं म्हणून, तेव्हाच हे कामं होतील.
बघा नीट काढली उन्हाच्या दिवशीने ठेवलेलं झाडं बघा, याच्यावर असे पांढरे चट्टे पडले. आपल्याला झाडांना बोलता येत नाही आपल्यासारखं, पण त्यांच्या याच्यामधून आपल्याला पाना फुलांमधून ते आपल्यासोबत बोलत असतात आणि ते मला जाणवलं. पण मी म्हटलं असा पाऊस पण येईल म्हणून यांना इकडे ठेवलं होतं, जागा बदलली होती आणि थोडा पाऊस आला, पण असा सारखा पाऊस नाही आहे त्याच्यामुळं. आणि नंतर म्हटलं चला भांडे लावून घेऊया. काही काही कामं छोटे छोटे असतात, पण दिवस कसं जाते ते मात्र कळत नाही. भांडे लावणं असो किंवा कपड्याच्या घड्या करणं असो, कामं ही असतात सोपी आणि छोटी, पण बऱ्याचदा याच कामाचा कंटाळा येते. पण हे कामं केल्यावर लवकर होतात. धन्यवाद.